चला तर आज आपण बनवणार आहोत खाऊ 2 वर्षाच्या बाळासाठी. तर आपण वरण बनवलेलं आहे. त्यासाठी मी अर्धा वाटी तुरीची डाळ आणि 2 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि टोमॅटो पण त्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. बघा, आपल्याला खूप छान असं शिजवून घ्यायचं आहे. फोडणी द्यायची आहे आपल्याला, तुपातलीच फोडणी द्यायची आहे. बाळाला आपण तेल वापरत नाही. त्यासाठी मी थोडीशी मोहरी टाकते आहे, जिरं टाकते आहे, बारीक कट केलेला लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडीशीच मिरची टाकायची आहे, कारण लहान बाळाला जास्त आपण तिखट देत नाहीत. कोथिंबीर टाकायची आहे फोडणीमध्ये, जराशी हळद, बाकी कुठलेच मसाले काही वापरायचे नाही आहेत. असं छान शिजवून घेतलेलं वरण आपण ह्यामध्ये टाकायचं आहे. बघा, पाणी टाकणार आहोत, जरासं पाणी टाकायचं आहे. हे वरण तुम्ही चपातीचा कुस्करून त्याबरोबर बाळाला देऊ शकता किंवा भाताबरोबर, खूप छान लागतं. अशा प्रकारे आपलं हे वरण शिजलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं, कारण लहान बाळाला आपण जास्त मीठ नाही देत. बघा, अशा प्रकारे सगळं शिजलेलं आहे. जर अशी तुपाची धार टाकायची आहे आणि लहान बाळाला द्यायचं आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.